Welcome to today's. आज आम्ही ही नवीन सिरीज चालू करत आहोत, which is काय बच्ची, Gappa on Tuesdays.
Unfiltered.
Unfiltered Gappa on Tuesdays.
Why is it unfiltered?
Because आजच्या ज्या साऱ्या गप्पा असणार आहेत त्या सगळ्या अनफिल्टर्ड असणार आहेत. जे काही आम्ही म्हणजे बोलणार आहोत, जे काही आमच्याबरोबर ह्या काय म्हणतात त्याला, <laughs> Yeah please madam ji, please take over please.
Let me take over. So the thing is की जसं की मी डेली व्लॉगमध्येही बोलले होते की आम्हाला असं वाटतं की मे बी आमचे सबस्क्रायबर, सो खूप लोकांची जर्नी इंस्टाग्रामवरनं यूट्यूबवर असते. आमचं उलटं झालं, आम्ही यूट्यूबवरनं इंस्टाग्रामवर चाललो आहे.
Yes.
पण खूप जणांना आमची बॅक स्टोरी किंवा आम्ही कोण आहोत ते कधी कनेक्ट नाही झाले.
हां.
मे बी म्हणून आमचे सबस्क्रायबर्स आम्हाला एवढे कनेक्टेड नाही आहे. खूप जणांना माहिती नाही की यार Fithim Foodieher नाव काय, कारण आम्ही ते फक्त लाईव्हवरती डिस्कस केले जिथं फक्त 15-20 लोक असतात.
ना काय?
बट आपले जे 2000 सबस्क्रायबर्स आहेत त्यांना ते नाही माहिती, किंवा जे पुढचे सबस्क्रायबर्स येतील. आणि असे खूप सारे टॉपिक्स आहेत जे लोकांना आमच्याबद्दल जाणून घ्यायचे असतात. जेव्हा आम्ही लाईव्हवरती त्यांच्यासोबत गप्पा मारतो तेव्हा आम्हाला जाणवतं अरे खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत ज्या लोकांना आपल्याबद्दल जाणून घ्यायच्या आहेत, पण त्यांना ते डेली व्लॉग थ्रू आम्हाला ते नाही सांगतात.
घ्यायच्या.
So why not make a series? आणि मग तुम्ही पण आम्हाला कमेंट्समध्ये विचारू शकता की अरे ॲज अ कपल हे कसं झालं, किंवा आता करिअर टाईप पण आज पण आजच्या व्हिडिओमध्ये पण मला कमेंट्स आले की
हां. आजच्या ह्याच्यामध्ये एक फॉर एक्झाम्पल, सॉरी सॉरी, आजच्या एक्झाम्पल म्हणजे स्ट्रीममध्ये एक चॅट आलं होतं की तुमच्या कम्प्युटरच्या स्पेक्सबद्दल सांगा किंवा तुमच्या स्ट्रीम सेटअपबद्दल सांगा.
आणि एकाने विचारलं होतं की Fithim Foodieher नाव काय, त्याची स्टोरी काय.
का? Yes.
So असे खूप सारे असतात जे ऑफकोर्स त्यांनी जाणून घ्यायला हवं आणि तेव्हा जाऊन तो तुम्ही कनेक्ट करणार ना ब्रो आमच्यासोबत. त्याच्यामुळे आम्ही ही सिरीज काढली आहे. Let's see ही कशी जाते. हा आपला पहिला एपिसोड असणार आहे.
Yeah man.
So जास्त आता ह्याच्यामध्ये बडबड नाही करायची, म्हणजे ह्या मुद्द्यावर आपण डायरेक्टली जम्प करू.
Yes, so let's get into it then.
So आजचा जो टॉपिक आम्ही निवडलेला आहे तो आहे की Fithim Foodieher हे नाव कुठून आलं आणि का आलं,
आणि का पडलं आणि कधी पडलं तेही आपण सांगूया.
everything around Fithim Foodieher ते आम्ही आज बोलणार आहोत.
येस.
सो Fithim Foodieherची जर्नी चालू झाली असेल 1.5 वर्षाआधी
डिसेंबरच्या टाइमला झाले होती I think ना, जेव्हा आपण
डेफिनेटली, पण लास्ट इयर डिसेंबर, आत्ताच्या डिसेंबरला तर नाही झालं.
ऑब्व्हियसली not man.
हळू बोल ना थोडं. <laughs> त्याच्या आधीच्या डिसेंबरला चालू झाली होती, मला आठवतंय.
नक्की तुला आठवतंय?
हां, कारण मला आठवतंय की
Okay, yeah correct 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 correct.
आम्ही या घरातही नव्हतो, आम्ही एका दुसऱ्या घरात होतो. त्यानंतर आम्ही एका घरात गेलो आणि त्यानंतर मग आम्ही आता इथं आलो. म्हणजे असं, म्हणजे ऑफकोर्स हे तर आमचं दोघांचं पहिलं एकत्र घर आहे, पण आधी बँगलोरला नवीन नवीन आलेलो होतो तेव्हाचं घर, मग PG झाली, मग हे झालं.
या घरात आलं.
सो इतकं जुनं होतं. सो काय झालं होतं, जेव्हा चैतन्याने मी रिलेशनशिपमध्ये आलो, चैतन्य खूप जिम फ्रीक होता, म्हणजे त्याला फिटनेस वगैरे आवडायचं. आणि माझं तर तुम्हाला मी स्किन केअर ब्लॉगमध्ये सांगितलंच आहे की आपला कसा पंगा होता फिटनेससोबत. आणि चैतन्याने मला पुश नाही केलं, बट त्याने मला गाईड केलं आणि मग मलाही ते आवडायला लागलं and all. But I was a core foodie, मी अजूनही आहे.
आहे, फूडीच आहे.
आणि
मी पण झालोय थोडंसं हिच्या नादाला लागून.
पण चैतन्य तेव्हा फिट होता, त्याची लेजिट बॉडी वगैरे होती. आणि मग आम्ही डिसाईड केलं, आम्ही बाल्कनीमध्ये बसलो होतो मला आठवतंय, आणि आम्हाला पुण्याला निघायचं होतं त्या दिवशी.
आहे. येस. आणि ते सुद्धा बाल्कनी, मी तुम्हाला सांगतो, बाल्कनी अशी छोटी बाल्कनी होती आणि त्या बाल्कनीला दरवाजा होता आणि त्या दरवाजाची जी हे असते ना, म्हणजे काय म्हणतात त्याला, उंबरठ्यासारखं काय असतं ना, त्याच्यावरती वैष्णवी बसले का मी बसलो होतो आणि बसलो होतो.
आम्ही दोघं बसलो होतो ऍक्च्युली. आणि आमचं झालं की यार आपण कॉन्टेंट बनवू शकतो आपल्या फिटनेसचं, because माझी फिटनेसची जर्नी जस्ट स्टार्ट झाली होती आणि हा तर ऑलरेडी फिट होता.
हां. करेक्ट.
मी म्हणलं why not documented, आपण मस्त इंस्टाग्रामवर रील्स वगैरे बनवू शकतो. आणि मला आत्ता आठवतंय असं 7-8 वाजलेले असतील आणि आमची 3-4 वाजताची फ्लाईट पण होती पुण्याला, because आम्ही पुण्याला निघणार होतो त्या टायमिंगला असं व्हिजिट करायला.
निघणार होतो. येस.
आणि म्हणलं you know what चैतन्य, जितकं डिस्कस करणार ना ते तितकंच लांबत जाणार, आपण डायरेक्ट पाण्यात उडी टाकू, डायरेक्ट पेज बनवून टाकू ना, काय फरक पडतो.
लांबच जाणार. हां. हां, हां, हां.
आणि हा म्हणलं नाही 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 नको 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 नको. म्हणले नाही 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 आपण डायरेक्ट आता पेजच उघडूया.
बनवून टाक. करेक्ट.
पण म्हणलं नाव काय ठेवायचं, तर तो म्हणजे आमचं झालं की तू तर फिट आहे, माझं काय ठेवू शकतो.
हां. आणि मी फूडी आहे.
पण मग माझं फूडी हे नाव लगेच आलं नव्हतं, माझं असं चाललं होतं की काय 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 काय.
काय, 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 काय?
आणि मग चैतन्य म्हणलं तू तर यातच हुशार आहे ना, why not make it foodie her, नाही why not make it foodie, पण ठीक आहे फिट आणि फूडी, पण फिट आणि फूडी काय पुढं काय.
हां. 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 हां.
आणि तेव्हा आमचं काय ठरलेलं नव्हतं की मराठीच कॉन्टेंट हवंय किंवा हिंदीच हवंय किंवा इंग्लिश हवंय, पण एवढं कळलं होतं की हा फिट आहे मी फूडी आहे, ह्याचं आपण नाव कसं करू शकतो.
हां. आणि मग तसंच I think गप्पा मारता मारता ते
आणि मग असं पटपट पटपट हे करता करता मी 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 का तू मला आठवत नाहीये, एकदम स्पॉन्टेनियसली असं आलं Fithim Foodieher.
पण स्पॉन्टेनियसली एकच नाव आलं होतं की Fithim Foodieher.
आणि हा पण लगेच म्हणला का मी आता मला आठवत नाही, पण जो ऑपोजिट वाला पर्सन होता तो पण म्हणला बेस्ट डन डन.
हां, त्यावेळेस. हां, हेच बेस्ट आहे आणि हेच जाऊ दे नाव. करेक्ट.
आणि जसं बोललो ना त्याच्या नेक्स्ट 5 मिनिटात आम्ही इंस्टाग्रामवर पेजही ओपन केलं.
पेजही उघड केलं त्याच नावाचं.
आता ही माझी सवय, मी खूप इम्पल्सिव्ह आहे. म्हणजे मी जर ठरवलं मला हे करायचं आहे किंवा माझ्या डोक्यात एखादी रीलची आयडिया आली, मी जोपर्यंत ते करत नाही ना मी शांत बसत नाही.
हां.
आणि मी खूप इम्पल्सिव्ह आहे, आत्ता करायचं म्हणजे करायचं. म्हणजे रात्री 3 वाजता जरी मला आयडिया आली ना मी उठून ते करत बसेल.
हं.
I am that impulsive. त्याच्यामुळे मी तर चालू आहे, मला आठवतं चैतन्य असा उभा होता तो असं असं बच्ची I am so excited, yes we gonna do it, आपण ते करू.
<chuckles> हां.
आणि त्याला तो कॉन्फिडन्स होता because he was fit bro, म्हणजे त्याचे छान होतं बाई त्याचं फिटनेस वगैरे त्या टाइमला.
हं.
आणि आमचं हे पण झालं यार आता तर आपण पुण्याला चाललोय, आता तर आपल्याकडे काही व्हिडिओज पण नाही, मग कसं काय पोस्ट काय, म्हटलं ते नंतरच्या नंतर बघितलं, तर आता ॲटलीस्ट आपण पेज ओपन केले ना, नाव we R obliged की आता आपल्याला त्याच्यावरती व्हिडिओ पोस्ट करावेच लागते.
पेज ओपन करा. व्हिडिओज टाकायला लागणार. Yes. Correct, correct, correct.
आणि असं करून Fithim Foodieher हे एका उंबरट्यावर बसून एका छोट्याशा घरात आउट 7-8 वाजता बसून असं एकदम पटकन सायमल्टेनियसली आले.
हां. घरात.
आणि हे खूप जुनं नाव आहे.
खूप जुनं आहे. सो तुम्हाला असं वाटेल की Fithim Foodieher चॅनल तर यूट्यूबवाला आत्ता चालू झालाय, पण Fithim Foodieher खूप आधीचं नाव आहे, जे हिने सांगितलं ना डिसेंबरमध्ये झालं होतं. सो आमचं पेज होतं Fithim Foodieher
हे डिसेंबर नाही, डिसेंबर 2023.
23 I think, या डिसेंबर 2023मध्ये Fithim Foodieher हे इंस्टाग्राम चालू झालं.
येस,
करेक्ट. आणि त्याच्यावरती मग आम्ही पोस्ट करायला लागलो आमचे फिटनेसचे आणि जेवायचे. ॲक्च्युली आमचं मोटिव्ह ते खोलण्याचं काय होतं माहिती आहे का? फिटनेस दाखवायचा, फूडीहर दाखवायचा आणि ट्रॅव्हल ब्लॉग्स पण आम्हाला, ट्रॅव्हल म्हणजे ट्रॅव्हल कंटेंट पण काहीतरी असं टाकायचं असं आमच्या डोक्यात होतं. पण ते कधी पोस्ट नाही झालं I think ना, ट्रॅव्हलवाला कधी पोस्ट नाही झालं, पण फिटनेसवाला आणि ह्या सगळ्या रील्स खूप पोस्ट झालेल्या खूप.
खूप झालं. आणि सरप्राइझिंगली मग आम्ही पुण्यावरनं जेव्हा रिटर्न आलो, तुला आठवत असेल, आम्ही व्हिडिओज बनवायला चालू केले आणि सरप्राइझिंगली आम्हाला खूप छान व्ह्यूज येत होते. आणि ॲक्च्युली 3-4 महिन्यामध्ये माझं ट्रान्सफॉर्मेशनही झालं. माझी अशी सवय आहे की जर 10 जणांना माहिती आहे तर मला ते करावंच लागेल. म्हणजे माझं असं असतं की मी आज जिमला सुट्टी घेऊ का नाही, मी नाही घेऊ शकत, कारण आपल्याला हा व्हिडिओ टाकायचा.
आणि त्यावेळेस तर लग्नाचं पण होतं ना, आपल्या लग्नासाठी पण तर येस.
आणि तेव्हा साखरपुडा नाही, तेव्हा आपलं काही ठरलं नव्हतं, तुला त्याच्यानंतर ठरलं.
साखरपुडा, साखरपुडा.
मी तुला ते सांगते.
हो, पण एक मोटिवेशन होतं ना आपलं.
आपलं मे मध्ये झालं जे काही झालं, पण जानेवारीपासून मी जेव्हा स्टार्ट केलं ना, मे मध्ये माझं बऱ्यापैकी वजन कमी झालं होतं आणि फेस थोडासा क्लिअर झाला होता, एकदम थोडासा. बट माझा खूप मेजर डिफरन्स दिसायला लागला होता मला 3-4 महिन्यात, because we were obliged. आणि मी 30 डेज चॅलेंज पण घेतलं होतं आम्ही.
अरे हा, आपण रोज स्टोरी पण टाकत होतो आणि त्यावेळेस करेक्ट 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 जिमला जात हो.
रोज की रोज जिमला जातो ती स्टोरी टाकायची. शनिवार रविवारही आम्ही जिमला जायचो आणि हे करायचो.
करेक्ट करेक्ट करेक्ट.
आणि ब्रो मला आठवतं की 3-4 महिन्यात माझं ट्रान्सफॉर्मेशन दिसलं, कारण माझं ती घाणेरडी सवय आहे की लोक आपल्याला बघतायत तर we have to do it.
छान होते यार ते दिवस. Do it.
त्याच्यामुळे मग मला ते झालं.
मग आता काय झालंय का? आता का नाही आपण तसं करत?
आता पण मी जातच असते. तर आत्ताच्या टॉपिकवर यायचं का तुला? नाही ना? हां. सो मग काय झालं, तसं करून आमची ती जर्नी स्टार्ट झाली. आमच्या रील्सला सरप्राइझिंगली चांगले व्ह्यूज पण येत होते, because माझं ट्रान्सफॉर्मेशनही झालं होतं. मी ते थोडंसं 3 महिन्याचं बेसिक, एकदम बेसिक ट्रान्सफॉर्मेशन दाखवलं होतं की 2.5 kg मी 10 kgवर गेले होते वेट्स उचलण्यात.
First day into gym versus third month into the gym.
मी ते व्हिडिओज टाकले होते त्याच्यावरती.
आणि ते रील्स जेव्हा टाकले होते ना तुम्हाला एक टाकू हां.
आम्ही ते इथं रील्स आमचे टाकू हा. या मध्ये मध्ये आधी आधी आम्ही ते रील्स टाकू.
पण त्याचं एक छोटं शॉर्ट मी सांगेन ना, तर त्यावेळेस एक रील होती मला आठवतंय, वैष्णवी I think 2.5नी काय म्हणतात त्याला, flat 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 chest press मारत होती.
Chest press flat.
त्यावेळेस तिची नेक वरती होती. तर तो एकदम व्हिडिओ एकदम व्हायरल झाला, काय झाला आणि त्याच्यावरती कमेंट्स यायला लागले की तुम्ही मान खाली ठेवून हे करत जा आणि हे ते खूप खूप त्यावेळेस तर बच्ची त्या व्हिडिओजला खूप सारे व्ह्यूज.
त्या व्हिडिओला पण आलं मला आणि मग त्याचं मी करेक्शन वालाही टाकलं.
हां. हां, करेक्शन वालाही टाकला.
आणि त्याच्यानंतर एक व्हिडिओ होता ज्याच्यामध्ये डेडलिफ्ट.
Correct, correct, correct.
आता मला डेडलिफ्टमध्ये मोकळा बारही उचलला जायचा नाही, माझा फॉर्म नीट नव्हता.
नाही.
अँड आफ्टर that मी एक क्यूट रील बनवले की माझ्यासाठी माझं motivation is his proud face, which was real.
हां, हां.
आमचं कॉन्टेंट हे आम्ही नेहमी रिअलच टाकलंय, काही बनावट किंवा कोणाचं काही बघून ते तसं रिक्रिएट करायचं आम्ही कधी ट्राय नाही केलं. अपन को भाया आपने किया, हमने किया, that kind of.
हां, हां.
आणि खूप छोटंच वेट होतं. अगेन मी कधी माज केलाच नाही, कारण नाही उचललं जात मला वेट, तर मी का माज करू? तर ते छोटंच वेट होतं आणि त्याच्यावरती मला ट्रोल करत होता एक मुलगा. त्याने इतकं मला ट्रोल केलं, इतकं ट्रोल केलं आणि मला इतकं घाण वाटत होतं because फर्स्ट टाइम मला कोणतरी ते 2.5 kg वाला मानवाला होतं, ते लोक कन्सर्न होते की बाबा तुझी मान दुखेल, तू मान खाली कर.
हां.
ते कन्सर्न वाला दुसरं दुसरं असतं, पण इथं मला लेजिट ट्रोल करत होते रे.
करेक्ट. आणि त्या ट्रोल केलं पण हे सांगायला छान वाटतंय की त्याच्यामध्ये खूप सारे असेही लोकं होते, मुली होती आणि मुलं पण होती I think ना?
खूप घाण ट्रोल केलं होतं मला त्या टायमिंगला. मुली, I don't know, मुली तर मला कधी दिसल्या.
मुलं मला माहीत नाही, पण मुली तर डेफिनेटली होत्या. त्या मुलाला इतकं सगळ्यांनी बॅक ट्रोल केलं त्या मुलाला.
त्यांनी बॅक ट्रोल केलं त्या मुलाला. ते त्या मुलींनी मला डिफेंड केलं आणि पहिले 1-2 दिवस मला खूप वाईट वाटलं की मला कोणतरी ट्रोल करतंय, मे बी मी नव्हता टाकलाय.
डिफेंड केलं.
दो त्याला सर्वात जास्त व्ह्यूज गेले होते, त्यामुळे मी खुश होते.
व्ह्यूजही गेले होते.
ट्रोल करायला लागल्या आम्ही, म्हणजे हा ह्याला काय फरक नव्हता पडत, मला खूप फरक पडत होता.
हं.
पण जसं मला बाकीच्या मुली डिफेंड करायला आल्या तो एक हे.
करायला लागलाय. मजा आली त्यावेळेस.
त्याच्यानंतर मग काय झालं ना, आम्ही हळूहळू पोस्ट करणं बंद केलं because
नाही, पण एक मला सांगू द्या अजून एक ह्याच्यामध्ये पॉइंट की त्यावेळेस काय होत होतं, व्ह्यूज येत होते खूप सारे.
पण आमचे जे हे होते इंस्टाग्रामचे जे फॉलोअर्स होते ना, ते 280 या 250 याच्यावरती स्टक झाले होते ना, कंटिन्यू स्टक झाले होते. व्ह्यूज आमचे 2-2 लाखामध्ये येत होते काय काय व्हिडिओजला, 2-2 लाख, 50-50, 60-60 हजार असे व्ह्यूज येत होते.
1-1 लाख, हा हा व्ह्यू चांगले येत होते,
पण दोन फॉलोअर्सच I think 280 पर्यंत का 260 पर्यंत अडकून गेले होते.
वाढत नव्हते. आणि आम्ही खूप महिने केले, 7-8 महिने केलं आणि कन्सिस्टन्सी होती, सगळं होतं. पण कुठे ना कुठे फील, आणि आमचा काय प्रॉब्लेम आहे अगेन, because आमचा टाइम ओव्हरलॅप होत नाही, आम्ही एकत्र जिमला जात नव्हतो, माझा टायमिंग वेगळा, ह्याचा टायमिंग वेगळा, तर कॉन्टेंट बनवता येत नव्हतं.
नाही.
सॅटर्डे संडे आणि जिममध्ये कॉन्टेंट शूट करणं थोडंसं अवघड आहे, कारण लोक त्यांचा त्यांचा वर्कआउट करायला येतात, त्यांना त्यांची प्रायव्हसी लागते.
करेक्ट.
तर काय काय लोक आम्हाला असे चेहरे बेरे करायचे, तर थोडंसं हे व्हायचं यार, माझा कॉन्फिडन्स लो व्हायचा, त्याच्यामुळे आम्ही बंदच केलं. आणि मग ते चॅनल म्हणजे ते पेज आमचं बंदच पडलं.
पेज बंद नाही पडलं, हॉल्ट गेला त्याला, हॉल्ट गेला असं म्हणणं.
हॉल्ट म्हणजे आम्ही पोस्ट करणं त्याच्यावरती बंद केलं.
पोस्ट करणं बंद केलं. I think म्हणजे त्याच्यावरती नॉर्मल नॉर्मल व्हिडिओज जे नाही का फनी फनी जे व्हिडिओज असतात ना, ते सगळं पोस्ट करणं वगैरे सगळं बंद केलं. जिमचे व्हिडिओज वगैरे, पण नॉर्मल I think आपण आपण लग्नाचं किंवा ह्याचं वगैरे ते सगळं थोडंसं टाकत होतं.
फिरायला वगैरे जायचो हम्पी वगैरेला, कपलवाला कॉन्टेंट आम्ही तिथं स्टोरीज वगैरे टाकायचो, पण रील्स टाकणं बंद केलं होतं.
ते सगळं टाकत. हां, बंद केलं होतं. Yes.
Fast forward to December 2024, म्हणजे एक वर्षानंतर जेव्हा आम्ही आमची लग्नाची शॉपिंग वगैरे, म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये लग्नाची शॉपिंग वगैरे करायला हे करत होतो, तेव्हा खूप जणांनी मला बोललं होतं, वैष्णवी तू करू शकतेस. आणि हाही मला म्हणलं होतं की तुझ्यामध्ये आहे ते स्किल्स, तू ते करू शकते. म्हणलं let's try, आपल्याला आपलं वेडिंग पण डॉक्युमेंट करायचंच आहे, तर this will be a cool way to document it.
cool. हां.
हे माझ्या डोक्यात होतं. माझ्या डोक्यात हे नव्हतं की चॅनल बनवायचं, एक कपल व्लॉगिंग नाही, आपण हे डॉक्युमेंट करू आणि टाकू भाई, ज्याला बघायचं ते बघते.
हां.
सिरियसली पण घेतलं नव्हतं, कारण डिसेंबरला एक व्हिडिओ यायचा, जानेवारीला एक व्हिडिओ यायचा, फेब्रुवारीला एक व्हिडिओ यायचा, डिसेंबर जानेवारी फेब्रुवारी लय टाइमपास केला मी युट्यूबवर.
हां.
पण मग फेबमध्ये ना जेव्हा मला प्रोग्रेस दिसला आणि लोकांनीही आम्हाला प्रेम दिलं.
एक सेकंड, एक सेकंड. आता इथं let me tell you, आता इथं काय झालंय, हे जे आम्ही बोलतोय ना डिसेंबर 24चं आहे आणि this is about the YouTube channel. December 24ला YouTube चॅनल आमचा आला.
हा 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 आणि काय झालं, because me timepass म्हणून ते करत होते की मला ते डॉक्युमेंट करायचं, मी कष्ट नाही घेतले की आपण आपलं काय नाव ठेवायचं काय नाही. एक ऑलरेडी आमचं एक टॅग होतं Fithim Foodieher.
नाव होतं फूडीहर.
मी म्हणलं की हे बघ, Fithim Foodieher टाकू दो, आपण त्याच्यावरती जास्त फिटनेसचं काही टाकणार नाही, आपण आपलं कपलचं पण नाही, आपल्याला आपलं लग्नाचं टाकायचं होतं.
हां, कपल्स.
पण नाव काय द्यायचं काय द्यायचं, चैतन्य आणि वैष्णवी देण्यापेक्षा म्हटलं आपलं जे ऑलरेडी आहे ना फिट हिम अँड फूडी हर, ते मला देऊन टाकू. आणि टाइमपास केला भाई मी डिसेंबर जानेवारी फेब्रुवारी लेजिट टाइमपास केला युट्यूबवर.
तुम्हाला काय म्हणतात त्याला, आमचा म्हणजे वैष्णवीनी पहिला जो शूट, म्हणजे मी काय झालं होतं मला हे आठवत आहे, आपल्याला कसली तरी शॉपिंग करायला जायचं होतं का?
तुझीच लग्न म्हणजे आपलं साडीचं चाललं होतं.
मलाच लग्नाचं काहीतरी घ्यायला जायचं होतं आणि त्याच्यासाठी मग आम्ही निघालो होतो आणि मी जिना उतरलो खाली आणि वैष्णवीच्या हातात कॅमेरा होता आणि काय पहिला डायलॉग काय होता वैष्णवीचा?
की आपला पहिला ब्लॉग.
हा, पहिला ब्लॉग असं ती बोलले.
मी बोलले आणि
आणि इथं बच्ची तो टाकू पण आपण पहिल्या ब्लॉगचा तो.
आणि again this was very impulsive.
Very हा, येस.
मी याला म्हणलं नाही की आज आपण पहिला ब्लॉग शूट करणार आहे तर तू नीट शर्ट घाल आणि नीट केस कर.
शूट करूया. <laughs>
आणि मी पण असं गबाळागतच आले होते, मला पण असं काही हे नाही. पण मी म्हटलं की यार आम्ही दोघं आता शॉपिंगला चाललोय, करू ना डॉक्युमेंट, मज्जा आहे. त्याच्यामुळे ते आम्ही केलं आणि लोकांना तेच आमचं खूप आवडलं की आम्ही प्लॅन नव्हतो करत किंवा स्क्रिप्ट नव्हती कुठे.
खूप आवडलं. तुम्हाला अजून एक गोष्ट त्या ह्याच्याबद्दल सांगतो आम्ही. पहिला ब्लॉग जो आमचा झाला होता, आम्हाला हेही माहीत नव्हतं की तो अपलोड करताना
स्टोरीमध्ये झालं, म्हणजे हा स्टोरी short short शॉर्ट्स, हा हा,
स्टोरीमध्ये नाही, रील्स, शॉर्ट्स, YouTube शॉर्ट्समध्ये upload झाला तो. because YouTubeचा एक काहीतरी ॲस्पेक्ट रेशिओ असतो 6:9, काहीच माहीत नव्हतं.
आम्हाला काही माहित नाही.
आणि जेव्हा आम्ही अपलोड केला, अपलोड केल्यानंतर आम्हाला कळलं की ते शॉर्ट्समध्ये गेला. सो आमचा
ते पण मला कळत नव्हतं की शॉर्ट्स मध्ये गेले. नंतर नंतर मला नंतर 3-4 व्हिडिओ टाकल्यानंतर म्हणले की अरे हा शॉर्ट्स मध्ये अपलोड झालाय, असा सीन झाला होता.
शॉर्ट्समध्ये, हां. सो तुम्हाला जर काय आमचा पहिला ब्लॉग,
ते ना मी लिंक लावेल इथे, तो व्हिडिओ टाकण्यापेक्षा YouTubeचे मी लिंक्स लावेल, इंस्टाग्रामचं Fithim Foodieherचं मी इथं व्हिडिओज टाकणार आहे, पण YouTubeचे मी लिंक्स टाकेल आणि थोडे 1-2 बिट टाकेल, तुम्ही जाऊन त्या लिंक्सवर बघू शकता आमचा प्रवास.
ठीक. येस, सो तू जर काय तुम्ही मिस केला असेल पहिला ब्लॉग, because तो व्हिडिओ सेक्शनमध्ये नाही, तो शॉर्ट सेक्शनमध्ये आहे.
सो आमचा पहिला ब्लॉग ॲक्च्युली शॉर्ट आहे.
शॉर्ट्स आहे. हां, येस.
आणि त्यानंतर जो दुसरा व्हिडिओ होता ना अंतरपाटवाला, मी ना अगेन हा यायला निघाला होता, मला काय रेडी व्हायचं होतं, मी नुसतं कॅमेरा लावून म्हणलं आपली बडबड बडबड करू, आपण काय करणार ते सांगू.
हां.
आणि अगेन तो एकदम शॉर्ट सिम्पल छान झाला.
शॉर्ट्स.
पण अगेन सगळं टाइमपास करत करत चाललं होतं, because of course लग्नाच्या टायमिंगला फुल टाइम YouTube कसं करणार आहे, मला फक्त डॉक्युमेंट करायचं होतं आमचं लग्न.
Yes, correct.
So Fithim Foodieher हे नाव कुठून आलं, तर हे 2 वर्षाआधी एका छोट्याशा बाल्कनीमध्ये आम्ही बसलो होतो आणि इम्पल्सिव्ह डिसिजननी आलं. ते हॉल्ट झालं, ते बंद, म्हणजे आम्ही काय तिथं सिरियसली घेतलं नाही, इंस्टाग्रामवरती बंद पडलं.
Instagramवरती बंद पडलं ते.
YouTubeमध्ये मला पटकन एक काहीतरी इम्पल्सिव्ह अगेन डिसिजन की चला डॉक्युमेंट करू, डॉक्युमेंट करू, काय नाही अडायचं हाय ऑलरेडी नाव Fithim Foodieher घेतलं आणि ते चालू झालं.
येस.
तर तिथं पण मी 3 महिने टाइमपास केला. फेब्रुवारीमध्ये आम्ही सिरियसली घेतला.
सिरियसली घेतलं होतं फेब्रुवारीमध्ये, खरं.
पण अशा प्रकारे Fithim Foodieher हे अजूनही आमच्यासोबत आहे. पण मला काही रिग्रेट नाहीये की अरे यार हे असं कसं नाव आहे.
I think
मी असं म्हणते की पण एकदाही आम्हाला असं फील नाही झालं की नाव चेंज करायला हवं का, की म्हणजे Fithim Foodieher आता, because आता आम्हाला सबस्क्रायबर्स येत आहेत, आता लोक आम्हाला सिरियसली घेत आहेत, लोक आम्हाला जाणतायत. तर मला कधी
आणि कमेंट्स वगैरे पण खूप यायला लागल्या होत्या.
कधी मला असं फील होतं की वैष्णवी आणि चैतन्य व्लॉग्स असंच टाकायला हवं होतं का, आपलं नावच आपलं ब्रँड बनायला फ्युचरमध्ये पाहिजे होतं का.
हां.
पण मला असं वाटतं की नको, ही एक खूप क्यूट स्टोरी आहे जी आमच्याशी रिलेटेड आहे, जी आम्ही होतो एका काळी. म्हणजे मी तर अजूनही फुडी आहे, चैतन्य लवकरच फिटही होईल आणि मीही फिट होईल.
येस. नक्की.
But I think this will stay with us forever.
Forever.
So this was the story behind Fithim Foodie Her.
Foodieher नाव.
कसं इन्स्टावरनं आम्ही YouTubeवर आलो, दो की आम्हाला इन्स्टावर 200
हां. हां, Instaवरती 200च फॉलोअर होते, पण ते आता भरपूर वाढले.
आता वाढलेत, आता वाढलेत because या चॅनलमुळे वाढलं, YouTubeमुळे आता वाढलंय.
तर I think खूप जास्त क्राऊड आलं इंस्टाग्रामवरती. सो I think YouTube आणि इंस्टाग्राम एकमेकांना बॅलन्स करून चाललं आता. आणि आपल्याला खूप सारे कमेंट्स पण येतात की आम्ही इंस्टाग्रामवरती रील बघून तुमच्या YouTube.
तुमच्या रील बघून आलं.
So
पण मी तेच म्हणते की Fithim Foodieher ची स्टोरी जी आपल्या सबस्क्रायबर्सला किंवा जे कोणी बघतात, ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं, ज्यांची इच्छा असेल सबस्क्राईब करायची, त्यांना जर जाणून घ्यायचं असेल, कनेक्ट व्हायचं असेल, तर हे एकदम इलॉजिकल बेसिक गोष्ट झाली आमच्या आयुष्यात. आम्ही पटकन काहीतरी करायचं म्हणून केलं, but I am so glad की आम्ही ते केलं.
Me too, good decision.
आणि तसंच इम्पल्सिव्हली युट्यूबही झालं. आता जसं ह्याच्यामध्ये हेही ऍक्च्युली कव्हर केलं की Fithim Foodieher नाव कुठून आलं आणि युट्यूब हे का ऍक्च्युली चालू झालं, हे दोन्ही पॉइंट
कव्हर झालेले. पण युट्यूबचा आम्ही डिटेलमध्ये तुम्हाला कधीतरी बसून सांगू
की युट्यूबमध्ये आम्हाला किती स्ट्रगल आले. जानेवारी फेब्रुवारीपासून का सिरियसली घेतलं, मग चैतन्याला सगळं आम्ही टाकू ते डिटेलमध्ये.
ते आता नेक्स्ट काय म्हणतात, गप्पा with
Unfiltered Gappa with
Tuesday मध्ये. Yes, Unfiltered Gappa with Tuesday. So I think stay tuned until the next Unfiltered Gappa with Tuesday.
आणि अजून तुम्हाला काय इच्छा असेल?
गप्पा ऑन ट्युजडे ठेवायचं, Gappa with Tuesday.
Gappa on Tuesday.
So yes, stay tuned for the next Gappa, Unfiltered Gappa on Tuesday याच्या पुढच्या भागासाठी.
ओके.
येस.
आणि मला आज खूप सल्ले आले की HR टॉपिकवरती बोल.
आणि
बोलणार आहे लवकरच, पण आधी मी आमचे जे कपलवाले टॉपिक आहे, जे लोकांना खूप जास्त आवडतं, मी आधी ते कव्हर करणार आहे आणि हळूहळू आम्ही आमच्या करिअर पाथवरतीही येऊ. Till then, like like, share and
Until then, subscribe.